ज्ञान तिथे मान, शिकेल तो टिकेल. शिक्षण ही यशाची गुरुकिल्ली आहे. प्रयत्नार्थी परमेश्वर. शिक्षणाने माणूस मोठा होतो. पुस्तक म्हणजे जीवनरूपी बाग. शिक्षण म्हणजे समाज सुधारणा होय. विज्ञान म्हणजे एकत्रित केलेलं ज्ञान. शिक्षण समृद्धीच्या काळात दागिन्यासारखे तर अधोगतीच्या काळात आधार देणारे असते. शहाण्याला शब्दांचा मार. तुमच्या प्रतिस्पर्ध्याला बुद्धीने नामोहरम करा. आयुष्यात यश मिळवण्यासाठी चिकाटीला जिवलग मित्र बनवा. आळस हा माणसाचा शत्रू आहे. खोटे बोलणे ही भित्रेपणाची खूण आहे. सरावाने कुशलता प्राप्त होते. परिश्रम हीच खरी देवपूजा. साधे राहणीमान उच्च विचार. हसा खेळा पण शिस्त पाळा. अनुभवासारखा दुसरा गुरु नाही. स्वतःच अवगुण शोधणे हीच गुणांची पूर्तता. जो जो कर्तव्यात जागतो तोच कौतुकास प्राप्त होतो. यशाचा कोणताही मंत्र नाही. संयम हे शौर्याचे लक्षण आहे. अपयशाने खचू नका तर आणखी जिद्दी व्हा. प्रयत्न, कष्ट, चिकाटी हे यशाचे तीन मार्ग आहेत.